Nashik च्या सिन्नरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. अवघ्या 2 तासांमध्ये 144 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आपण ही दृश्य पाहतोय, Nashik मधल्या सिन्नरमधली ही दृश्य आहेत. मुसळधार पाऊस झालेला आहे, नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर इथे एक बस स्थानक आहे, एसटीचं हे बस स्थानक आहे आणि इथे बस स्थानकाचं जे छत आहे ते सुद्धा कोसळलेलं आहे. 2 वाहनांचं नुकसान झालंय. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आपण आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, काय Nashik मध्ये सध्या पावसाची स्थिती आहे?
खरंच Nashik मध्ये जर पाहिलं तर काल रात्री Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. Nashik शहराचा भाग जर वगळला तर ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. विशेष बाब म्हणजे काल सिन्नरमध्ये 144 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. फक्त 2 तासामध्ये एवढा पाऊस झाला आणि यामुळे पूर्ण सिन्नरचं जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. सिन्नरचं जे बस स्थानक आहे त्यावरती सुद्धा जे स्लॅब होता तो कोसळला आणि शिवशाही बस जी आहे ती त्या ढिगाऱ्याखाली गेली होती, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्याबरोबर सिन्नरमधले जे छोटे मोठ्या नद्या आहेत ज्यामध्ये देवनदी असेल, शिवनदी असेल, सरस्वती असेल, या सगळ्या नद्या ज्या आहेत त्यांना नाल्यांना पूर आल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर काल रात्री येवल्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. 11 ते 4 या म्हणजे पहाटे 4 वाजेपर्यंत तब्बल 122 मिलीमीटर पाऊस झाला आहे. यामुळे येवल्यामध्ये देखील जनजीवन जे आहे ते मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेलं आहे. सिन्नरमध्ये सुद्धा पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अगदी
ढगफुटीसारखा पाऊस आल्यामुळे सगळे जे जीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे.
अगदी
144 मिलीमीटर पाऊस जो आहे तो सिन्नरमध्ये झाला आणि त्यानंतर 122 मिलीमीटर येवल्यामध्ये पाऊस झालेला आहे. कांद्याचं मोठ्या प्रमाणात यामध्ये नुकसान झालेलं आहे. तब्बल 60% जे कांदा आहेत ते जे सडून गेल्याचं जे जिल्ह्यामध्ये चित्र पाहायला मिळत आहे.
अगदी त्यामुळे पावसामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. धन्यवाद सागर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Nashik हा कृषी
Zee 24.